तर marathi गार्डनिंगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला मागच्या 2-3 व्हिडिओपासून सांगत होतो की आपला फार्म हाऊसचा व्हिडिओ लवकर येणार आहे आणि तो व्हिडिओ आता मी प्रेझेंट करतो आहे. तर हे आपण गावाकडे एक अर्धा एकर जागा शेत घेतलेली आहे आणि आपण हे पहिल्यांदा बोरचं काम केलं आहे. तर बोरची मशीन ही साधारण हे काम आपलं जूनमधलं आहे, पण थोडे थोडे व्हिडिओ काढत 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 मी हा एक पूर्ण व्हिडिओ बनवतो आहे. तर बघा, हे बोरचं काम तिकडे चालू आहे. हे असं आपलं क्षेत्र आहे. ओके, आणि bore साधारण आपण 450 फूट खाली घेतलं आहे. तर साधारण पहिला पॉईंट जो लागला आहे तो 150 फुटाच्या ह्याच्यावरती लागला होता. तर हळूहळू हळू खाली अजून आपण नेले आणि 4 ते 5 पॉईंट आपल्याला लागलेले आहेत पाण्याचे. पाणी भरपूर लागले. जवळपास आपण आता पूर्ण जरी झाडं लावली तरी पूर्ण झाडं <clears throat> ह्याच्यामध्ये आरामात भिजतील रोज. भरपूर पाणी लागले. तर हे छोटे छोटे व्हिडिओ मी काही मोबाईलमध्ये काढलेले आहेत, त्यामुळं ही साईज काही हॉरिझॉन्टल काही व्हर्टिकल बनली आहे. तर हे अशा प्रमाणामध्ये हे आपलं बोरचा व्हिडिओ. पहिल्यांदा bore घेतला आपण, कारण की पाण्याची पहिली गरज आहे. पाणी आल्यानंतरच आपण पुढची सगळी काही कामं करू शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं मेन आहे की पाणी. पहिलं एक bore घेतलं होतं एक वर्षापूर्वी, पण त्याला चांगलं पाणी नाही लागलं. हे दुसरं bore आहे. पहिलं bore तुम्हाला ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल कुठे घेतलं होतं, कोपऱ्यामध्ये घेतलं होतं आपण. तर ते काही एवढं जास्त त्याला पाणी लागलं नाही, म्हणून आपण हे दुसरं bore घेतो आहे. ओके, हे पूर्ण अर्धा एकर क्षेत्र आहे, त्याला आपण कंपाऊंड करून झाडं वगैरे लावून मस्तपैकी हे तयार केले. ह्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण काही पाहायला मिळेल. तर त्यानंतर बघा की आपण हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी आपण पूर्ण पाईप वगैरे मटेरियल सगळं आणलं, motor वगैरे आणली आणि motor सोडायचा प्लॅन आता चालू आहे. तर हा पाईप पूर्णपणे आथरून घेतला आहे आपण. <clears throat> ठीक आहे, आणि आपण आता इथं motor पूर्णपणे फिटिंग वगैरे करून आतमध्ये सोडणार आहे. Motor सोडायचा खूप मोठा प्रॉब्लेम, तिघं ते चौघं जण तरी लागतात, कारण पाईप असते, वायर असते आणि हे तर बघा ही पूर्ण मोठी motor आहे, वायर आहे आणि तो पाईप, तिन्ही सोबत सोडावे लागतात आणि काही अंतरावरती आपण त्याला बांधत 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 सोडणार आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी हे काढल्यानंतर बोरचं पाणी वरून दिसत होतं. तर माझा आयफोन असल्यामुळे मी थोडंसं हे केलं, तर बघा पाणी वरून पाणी दिसत होतं की 450 फूट bore आहे पण पाणी वरून दिसत होतं. आणि हे motor वगैरे फिट केल्यानंतर motor लावली आपण आणि हे थोडं टेस्टिंग केलं पाण्याचं, भरपूर पाणी लागलेलं आहे. तर हा पूर्ण बोरचा व्हिडिओ पण मी ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. हे बघा पाणी भरपूर लागले आणि हे कंटिन्यू 1 तास चालू होती motor आणि भरपूर स्पीडने पाणी येत आहे. दिवसामध्ये दोन दोन वेळा motor चालू शकते. त्यानंतर आपण कंपाऊंडचं मटेरियल सोडलं आहे, हे पूर्ण ताराचं कंपाऊंड. तर ताराच्या कंपाऊंडसाठी बघा आपण पूर्ण ह्याला हे असे 10-10 फुटाच्या अंतरावरती ग्रिल लावली आहे. पूर्ण क्षेत्र जे आपलं आहे अर्धा एकराचं, ते पूर्ण क्षेत्राला आपण अशी 10-10 फूट अंतरावरती हे लावली. ह्याच्यामध्ये आपण नंतर जाळी सोडणार आहे. ठीक आहे. तर हे जेवढं काम जसं जसं इन प्रोग्रेसमध्ये काम होतं तसे तसे छोटे छोटे व्हिडिओ काढले होते आणि मग हे सगळ्यांचा कंबाईन व्हिडिओ आज मी पोस्ट करतो आहे. ओके, हे पूर्ण जे काही आपले आहे रोडच्या साईडला पण आहे पुढे, तर हा व्हिडिओ पूर्णपणे असा तयार होईल. इथे आपलं bore होतं. येस, तर आपल्याला इथे एक साईडला मी घरासाठी जागा ठेवली आहे. पलीकडचे जे आहे ते आपलं घर नाही आहे, पण ते आपल्या रिलेटिव्हचंच आहे. पण आपल्याला ह्याच्यामध्ये पण एक मी स्वतःचं घर इथं बांधायचा प्रयत्न करतो आहे. तर हे पूर्णपणे कंपाऊंडचं काम साधारण 2 ते 3 आठवडे चालू होतं. ओके, मध्ये काही कारणास्तव हे बघा, ही झाडं सगळी लावायची आहेत आपल्याला. ही सगळी झाडं आणून ठेवली आहेत नर्सरीमधनं. तर तुम्हाला मी पुढे दाखवेल की कोणकोणती झाडं किती किती कसे कसे आणली आहेत. तर ते नर्सरीचा मी एक स्क्रीनशॉट पण ॲड केला ह्या व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर बघा कंपाऊंड ओढल्यानंतरचा हा व्हिडिओ. पूर्णपणे थोडीशी जागा खालनं सोडली आपण कंपाऊंडला आणि हे पूर्ण तारेचं कंपाऊंड आपण केलं. तर ह्या कंपाऊंडला मला ओढण्यासाठी एक 35-1 हजार रुपये गेले पूर्ण अर्धा एकराला. आणि हे मटेरियल साधारण मला 1 लाखापर्यंत हे सगळं मटेरियल गेलं विथ गेटसहित. म्हणजे ओव्हरऑल मला 1,35,000 खर्च झाला अर्धा एकराला पूर्ण कंपाऊंड ताराचं ओढण्यासाठी. आणि एक मी गेट पण बनवले 10 फुटाचं, I think 10 नाही 20 फुटाचं गेट असेल मोठं स्लायडिंग गेट, तर ते पण त्याच्यामध्येच ॲड आहे त्या खर्चामध्ये. तर हे कंपाऊंड झाल्यानंतरचा हा व्हिडिओ. तर पाऊस आणि चिकचिक असल्यामुळे गवत वगैरे भरपूर आलं होतं. त्यानंतर आपण ते गवत पण नंतर शेवटी काढलेलं आहे. मध्ये आधी साईडला भरपूर झाडं होती, ती सगळी ट्रॅक्टरने ओढून काढली, तोडून काढली. आणि जी जी झाडं चांगली होती ती ठेवली आहेत आपण. कडुलिंबाची 2 ते 3 झाडं आहेत की जे आपल्या कंपाऊंडच्या आत आलेली आहेत. आता हे झाड बाहेर गेलं ॲक्च्युली कंपाऊंडच्या, पण काही प्रॉब्लेम नाही. कडुलिंबाची झाडं मोस्टली ठेवावी, कारण की सर्वात शुद्ध ऑक्सिजन किंवा हवा त्या झाडांचीच असते, बरोबर. हे पण झाड ॲक्च्युली बाहेर गेले, काही प्रॉब्लेम नाही. पुढे 2 झाडं आहेत ती आतमध्ये आलीत. आणि साईडने आपण बरीचशी फळांची झाडं लावणार आहेत. तर मी साधारण एक 50 ते 60 झाडं मी आणली होती नर्सरीमधनं. मग हे प्रॉपर खड्डे घेऊन अंतरावरती ती झाडं लावलेली आहेत. ओके, आणि हे मागचं क्षेत्र आहे आणि पुढं आपल्याला रोड साईड आहे, म्हणजे डायरेक्ट रोड साईडलाच आपलं जमिनीचं क्षेत्र आहे की जेणेकरून जास्त आतमध्येही नाही आहे. आता हे पुढनं जी लाईन आहे इथे जुनं bore इथं लावलं होतं हे बघा, पण ह्याला काही पाणी लागलं नाही. तर इकडे कोपऱ्यामध्ये हे जुनं bore आहे. आता हा बाहेरून व्हिडिओ घेतला आहे, हा बघा, हा मेन रोड आणि हे रोडच्या आतमध्ये हे आपलं असं क्षेत्र आहे. तर पलीकडचं घर कंपाऊंडच्या आतमध्येच घेतलं आहे, पण ते आपले रिलेटिव्ज आहे, आपल्याला त्याच्या मागच्या साईडला घर बांधायचं आहे, पण राहिलेली पूर्ण जागा आपली आहे. तर त्या जागेमध्ये आता झाडं वगैरे लावून bore तर घेतलं आहे आपण, पाईपलाईन वगैरे केलेली आहे, तर त्याला व्यवस्थित ठिबक वगैरे करून नंतर हे होईल. ही मधली जागा गेटसाठी सोडली, एवढी जागा, आणि पलीकडने परत कंपाऊंड कंटिन्यू झालं आहे. तर ऑलमोस्ट कंपाऊंडचं काम पूर्ण झालं आहे ह्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर ह्या साईडने पण पुढं साईडने घेतलं आहे. तर हे 2 ते 3 महिन्याचे छोटे छोटे व्हिडिओ मी एकदम एकत्र करूनच आज पोस्ट करतो आहे. ओके, तर त्यानंतर आता ही सर्व काही झाडं आहेत, ही झाडं लावायची आहेत, पण त्याच्या आधी गेट फिटिंगचा एक छोटासा व्हिडिओ, कारण की गेट फिटिंगला काय केलं की पूर्ण लेवलला खडी टाकून घेतली आपण. तर लेवलची खडी टाकण्यासाठी हा पुढचा व्हिडिओ पूर्ण ट्रॅक्टरनी 2 ट्रॅक्टर खडी आणली, लेवल करून घेतली, कारण की खाली स्लायडिंगला गेटला खाली कोबा मजबूत असणं गरजेचं आहे. इथं गेटचं काम चालू होतं. मग गेट बसल्यानंतर, हां सॉरी, हे बघा एवढी झाडं आणलीत मी. केशर आंबा 13, हापूस आंबा 13, आम्रपाली आंबा 4, म्हणजे ओव्हरऑल आंब्याची 30 झाडं आहेत. जांभूळ 2, चिक्कू 5, सुपारीची झाडं 4 आहेत गेटच्या साईडला लावायला. संत्री मोसंबी 5-5, फणस 2, आवळा 2, सोनचाफा 2, गुलाब 1, अशोकाची 2 झाडं, बेलची 2 झाडं. तर साधारण मी एवढी झाडं आणली आणि 11,900 रुपये हे बिल तयार झालं होतं. तर ही नर्सरी मला जवळ होती आणि इथं मोठी नर्सरी आहे, तर इथनं मी ही पूर्ण झाडं आणली, 50-60 झाडं. आणि आता गेट फिटिंग झाल्यानंतर बघा एक छोटासा व्हिडिओ, हा माझा मुलगा स्वराज, तर तो टेस्टिंगसाठी गेला होता. मग हे पूर्ण प्रॉपर गेट मोठं तयार झालं आहे. एवढं मोठं गेट बनवण्याचं कारण असंच की पुढं जाऊन मोठी गाडी, फोर व्हीलर, कुठल्याही मोठ्या गाड्या आतमध्ये आल्या पाहिजेत त्यासाठी. कारण आता घराचं बांधकाम करताना जर मोठ्या मोठ्या गाड्या असल्या तर त्या आतमध्ये यायला मोठं गेट केलं आहे आपण. सो ह्या अशा पद्धतीने हे जुनं bore ज्याला पाणी नाही आहे आता सध्या, आणि नवीन bore तुम्हाला दाखवतो ह्या साईडला. या कंपाऊंडचं परत झलक दाखवली, या साईडला तुम्हाला दिसेल हां, लेफ्ट साईडला, हां, ह्याच्या ह्या साईडला होल आहे. आता इथून दिसत नाही आहे. हां, या इथं होल आहे बघा, या इथं होल आहे, पण तो आता व्हिडिओ इथून नाही दिसणार. तो व्हिडिओ म्हणजे होल इथून नाही दिसणार, पण तिथं होल आहे, कारण त्याला काही जास्त उंच पाईप नाही गेला. ते बघा, निसर्गामध्ये साईडला इथं मका, साईडला कंपाऊंड, झाडं लावली, घर बांधलं, एक राहायची मजाच वेगळी येईल. पावसामध्ये, पावसाळ्यात, उन्हाळ्यामध्ये शांतता, साईडला सगळी सगळी शेती, सगळ्यांची शेती आहे साईडला आणि आपलं एक मध्ये घर असणार. एकदम शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण आपलं घर बांधतोय, म्हणून त्याला आपण फार्म हाउस नाव देतोय, कारण की पूर्ण शेती आहे चारी चारी साईडला. आणि हा काय मोठा हायवे नाही आहे, ह्याला रहदारी खूप कमी ह्या रोडवरती. हा गावातला इंटरनल रस्ता आहे, चारही साईडला शेती आहे. आणि ही झाडं लावण्यासाठी JCB बोलवून आपण खड्डे केले होते, कारण की जर माणूस बोलून खड्डे करायचे असते तर 2 दिवस गेले असते आणि खूप मेहनतीचं काम आहे. मग हे 1 तासामध्ये आपण JCBने पूर्ण खड्डे केले. JCBवाल्याने 2-1 हजार रुपये घेतले पूर्ण खड्डे करायचे, 60-70 खड्डे घेतले आपण. आणि पूर्ण खड्डे घेतल्यानंतर मग आपण एक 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 झाड लावले. 10-10 फुटाचं अंतर ठेवलं आपण उभं असं, आणि आडवं पण साधारण 10-10 फुटाचं अंतर सोडलं आहे, कारण की झाडं जर पुढं जाऊन मोठी झाली तर त्यांना थोडी जागा पण पाहिजे एक्सपांड होण्यासाठी, वाढण्यासाठी. म्हणून आपण प्रत्येक झाडाच्या मध्ये 10-10 फुटाचं अंतर घेतलं आहे. तर हे बघा, हे असे खड्डे घेतले. गवत खूप वाढलं होतं, त्यामुळं हे व्हिडिओमध्ये गवत तुम्हाला दिसणार, कारण पाऊस ह्या वर्षी चांगला झाला सगळीकडेच. तर हे क्षेत्र आहे माझं इंदापूर गावामध्ये, निमगाव केतकी एरियामध्ये, तर तिथं हे क्षेत्र आहे. तर ओके, तर हे बघा झाडं लावून झालीत. अशोकाचं झाड आहे इथे गेटच्या साईडला, आणि इथे सुपारीची 4 झाडं आणि मध्ये मध्ये एक एक नारळाचं झाड लावलं आहे. सुपारी नारळ, सुपारी नारळ, सुपारी नारळ, सुपारी. हे रोडच्या साईडला लावलीत आपण. सुपारीची झाडं चांगली दिसतात वरती गेल्यावरती, त्यामुळं आपण 4 झाडं इथं मस्त लावलीत. हे जुनं होल, आणि हे तर कोपऱ्यामध्येच आपण जांभूळ, आवळा वगैरे झाडं इकडेच लावली आहेत, कारण की हे ती झाडं जास्त घराच्या जवळ नसावी असं म्हणजे <laughs> म्हणतात, माहीत नाही. जांभळाची झाडं इथं लावली आहेत 2, बघा या इथं. आणि फणस, आवळा ते पण ह्या साईडलाच लावली झाडं. आणि मग त्याप्रमाणे अशीच झाडं वरती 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 लावली आहेत. खड्डे खूप मोठे घेतले होते. हे बघा चिक्कूचं झाड खूप मोठं होतं नर्सरीमधनंच आणताना. आता मला एक्झॅक्ट नाही सांगता येणार कुठलं झाड आहे, पण ही पूर्ण झाडं आपण अशी ताराच्या कंपाऊंडच्या शेजारी लावली. आणि पलीकडे आपण 30 आंब्याची झाडं ही सलग लावलेली आहेत. हे चिक्कूचं झाड, संत्री मोसंबी पण आहेत. काही झाडं छोटी आहेत, काही मोठी आहेत.
तर हे अशा प्रकारे पूर्णपणे आपण झाडं लावून घेतली. तर हे आंब्याची झाडं, आंब्याच्या झाडाची हाईट आहे चांगली, तरी म्हणजे ह्याला ही सगळी झाडं कलमची झाडं आहेत, म्हणजे पुढच्या वर्षी आंबे येतील. पण आपण आहे ना झाड मोठं करणार आहे. 2 ते 3 वर्ष ह्याला आंबे लागून नाही द्यायचे, झाड मोठं करायचं. कारण की जर आंबे लागले तर झाडाची वाढ जास्त होत नाही आणि त्याची एवढी कॅपॅसिटी नाही की तो जड आंबा सहन करू शकेल, बरोबर. सो त्यामुळं आपण ह्याला मोठं करणार आहे झाडाला 2 ते 3 वर्ष. बेलाची झाडं दिसली मला, ही सगळी आंब्याची 30 झाडं असतील, 13 13 आणि 4 अशी आपण 2-3 प्रकार आंब्याचे आणलेत. तर हे मस्तपैकी झाडं लावून झाली. आता हे मधलं गवत जे आहे ना ते पण आपण नंतर काढलं आहे. तर हे सगळं 2 ते 3 महिन्याची प्रोसेस, होल घेणं, होलला ऑलमोस्ट होल आणि वायरिंग, हो मला होलला एक 50-55 हजार गेले, motor वायरिंगला मला 45,000 गेले ऑलमोस्ट, म्हणजे 1-1.25 लाख रुपये म्हणजे मला होल आणि मोटरला गेले, 1,35,000 कंपाऊंडला गेले, 11,000ची झाडं आणि किरकोळ एक 10-1 हजार खर्च झाला असेल तो JCBला ह्याला त्याला. तर हे एवढा ऑलमोस्ट खर्च झाला ह्या पूर्णपणे झाडाला. <clears throat> तर हा आहे आपला फार्म हाऊसचा गावाकडचा व्हिडिओ. हे असाच व्हिडिओ झाडांचा अपडेट हा तुम्हाला महिन्यातनं मी देत राहील. आंब्याची काय परिस्थिती आहे, बाकीच्या झाडांची काय परिस्थिती आहे. हां, आणि हे आंबे लावताना प्रत्येक एक एक घमेले मी खताचं टाकलं आहे, एक एक दोन दोन घमेले खाली खड्ड्यात. 2 ट्रॅक्टर मी खताची गाडी मागवली होती, जे गावाकडं खत मिळतं ट्रॅक्टरमध्ये, तर हे 2-2 घमेले टाकलेत. त्याच्यानंतर मी झाडं लावलेली आहेत. आणि ही सगळं झाडे लावल्यानंतर बघा, पूर्ण गवत काढल्यानंतर हा शेवटचा व्हिडिओ पुढे येईल. हे गवत काढलं बघा, एकदम प्रॉपर, एकदम मधले मधलं सगळं गवत काढले. तर आता झाडं व्यवस्थित दिसत आहेत. हा रिसेंट व्हिडिओ आत्ता 2 ते 3 दिवसापूर्वीचा. तर आत्ताचं स्टेटस झाडांचं असं आहे आणि हे कंपाऊंडमध्ये आपण अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर मला वाटते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा असेच अमेझिंग व्हिडिओ. टेरेसवरचाही अपडेट मिळेल आणि माझ्या गावाकडचं फार्म हाऊसचा अपडेट मिळेल. So thanks for watching this video. Please likes and subscribe this channel. See you on next video. Bye bye.